शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना मदत करणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची माहिती. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून, अतिवृष्टीत दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावरील पिके भुईसपाट, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते सणासुदीत कोथिंबीरीची पेंडी साठ रुपयांना, शेतकऱ्यांमध्ये समाधान. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, तुपकरांचा रक्तदाब वाढला, अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस, उपोषण सोडून मुंबईला या, कृषी मंत्र्यांचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये दर देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, एकाच वर्षात दोन वेळा पीक कर्जाची उचल केलेल्या पात्र शेतकऱ्यांना मिळाले प्रोत्साहनचे चाळीस कोटी, प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात. पुढली मोठी बातमी निघते, घरात फूट पाडू नका, मी चूक केली, अजित पवार यांची कबुली, आता मला बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवण्यात रस नाही, अजित पवारांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, कोकण घाटमाथा पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, सांगली जिल्ह्यातील एक हजार बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन कोटी रुपये जमा, कृषी विभागाची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.